नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. सध्या महाराष्ट्राच्या निवडणुकीचा टप्पा आता जवळ आला आहे. कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागणार आणि निवडणुका घोषित होणार. पण या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सध्या बीड जिल्हा आणि मराठवाडा किंवा महाराष्ट्र, इत्यंभूत महाराष्ट्र आज ज्या पद्धतीनं हो ची परिस्थिती आज महाराष्ट्रात पाहायला मिळते ना, ती परिस्थिती पाहिल्यानंतर ज्या पद्धतीनं फोडाफोडीचं राजकारण या महाराष्ट्रात झालं आणि या फोडाफोडीच्या राजकारणातून जे नवीन समीकरण तयार झालं, पण या नवीन समीकरणाचा प्रत्यक्ष परिणाम आता भाजपावर चांगल्या पद्धतीनं होताना दिसतोय. ज्या पद्धतीनं Devendra fadnavis यांनी सर्वसामान्य माणसाच्या हि हितासाठी म्हणून जेव्हा पहिल्यांदा शिवसेनाच्या माध्यमातून समर्थन मिळवलं आणि एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतले जवळपास चाळीस एक्केचाळीस आमदार आपल्यासोबत घेऊन पुन्हा देवेंद्र फडणवीसच्या सोबत महाराष्ट्रात पुन्हा युतीचं सरकार स्थापित केलं. इथपर्यंत तर ठीक होतं, परंतु याची पुढची प्रक्रिया खऱ्या अर्थाने विध्वंसाची परिस्थिती सुरू झाली ती अजितदादा पवार यांच्या प्रवेशानंतर. ज्या पद्धतीने अजितदादा पवार पवारांचं प्रवेश या महायुतीत झाला आणि युतीची महायुती झाली, परंतु या महायुतीच्या माध्यमातून जे काही महाराष्ट्रात समीकरणं तयार झाली ना, ती समीकरणं बीड जिल्ह्याला तर पचलीच नाहीत, पण संपूर्ण महाराष्ट्रात याची पडसाद उलटे पडू लागलेत. विचार करताना थोडासा मागोवा घेण्याची इच्छा होती, सिंहावलोकन करण्याची इच्छा आहे. ही इच्छा ह्याच्यासाठी आहे की ज्या काळात भाजपाला वेशीला सुद्धा कोणी पाणी देत नव्हतं, एकोण एकोणीसशे पंच्याहत्तरचा काळ म्हणजे आणीबाणीच्या नंतर आणीबाणीचा काळ, आणीबाणीच्या बाणीच्या नंतर श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी किंवा महाराष्ट्रातील अनेक असे नेते, त्याच्यात गोपीनाथरावजी मुंडे आणि माननीय शरद प्रमोदजी महाजन यांचाही समावेश आहे. असे अनेक नेते आणि असे कार्यकर्ते की ज्यांनी आपल्या स्वतःची परिस्थिती ही ही शिगेला टांगून, इशीला टांगून, घरदार सोडून, घरदारावर तुळशीपत्र ठेवून भारतीय जनता पार्टी हा विषय या महाराष्ट्रात रुजवण्यासाठी स्वतःची काबाड कष्ट केली, हाडाची काडं केली आणि या सगळ्या प्रयत्नाला या सगळ्या प्रयत्नाला यश माननीय बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादानं आणि या या सर्व फळीच्या मेहनतीनं एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवला आम्हाला उपभोगायला मिळाला आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं भार भा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची सत्ता निर्माण झाली. ही सत्ता निर्माण झाल्यानंतर दोन हजार दोनमध्ये पुन्हा सत्ता पालटली आणि पुन्हा काँग्रेस आणि राष्ट्र राष्ट्रवादी घट राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन पुन्हा सत्तेवर आरूढ झाले. परंतु या दरम्यान जो काही संघर्ष, जो काही खऱ्या अर्थानं प्रतिकूल परिस्थितीमध्ये जो पक्षाचा गाडा आहे तो गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी आपल्या एक एकसूत्री कार्यक्रमाने पूर्णपणे महाराष्ट्रात पेटवत ठेवला. पवारसाहेबांनी अनेक असे षडयंत्र तयार केले, अनेक अशा राजकीय परिस्थिती झाल्या की एकेकाळी बालेकिल्ला असणारा बीड जिल्हासुद्धा, ज्या बीड जिल्ह्यात मुंडे साहेबांनी अनेक जणांची पुनर्वसनं केली, ज्या घराचे राजकारण अस्तित्वात येणं शक्यच नव्हतं अशाही लोकांची पुनर्वसनं करून पुन्हा त्यांना या राजकारणाच्या मूळ मूळ होतात म्हणजे मूळ प्रवाहात आणलं आणि सामाजिक परिस्थितीमध्ये त्यांचं एक स्वतःचं नैतिक अधिष्ठान तयार केलं. यालाच म्हणतात की स्वतःचा जिल्हा आधी मजबूत करणं आणि नंतर पूर्ण महाराष्ट्रावर आपली विचाराची पकड तयार करणं. मुंडे साहेब म्हणलं तर फक्त बीड जिल्ह्याचेच का बीड जिल्ह्यापुरतेच मर्यादित नव्हतं, तर त्यांनी विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात अशी एक चांगली मोठ बांधली होती की प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक नेता हा मुंडे साहेबांच्या संपर्कात होता आणि तोपर्यंत भाजप हे पूर्ण अबाधित भाजप म्हणजे त्याला खिंडार न पडणारं भाजप असं समजलं समजलं जायचं. परंतु ज्या पद्धतीनं मोदींजींचा प्रवेश हा राष्ट्रीय राजकारणात झाला आणि राष्ट्रीय राजकारणामध्ये प्रवेशाच्या मोदीजींच्या प्र प्रवेशानंतर जो मे मोदी चेहरा म्हणून जो समोर आला म्हणजे दोन हजार चौदाला, आणि त्यानंतर जी समीकरणं बदलली ना ती समीकरणं बदल बदल बदलून सगळ्या देशामध्ये भाजपच्या अनुकूल वातावरण वा तयार झालं आणि ज्या पद्धतीचे वारे भाजपच्या वतीनं वाहू लागले ना त्याच्यात मात्र महाराष्ट्रात या परिस्थितीला उलटी परिस्थिती मिळाली. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात सत्ता स्थापन करण्यात आली आणि त्या सत्ता स्थापन करत असताना ज्या पद्धतीचे समीकरण म्हणजे ह्याच्यात Devendra fadnavis एकटे जबाबदार नाही, त्याच्यात उद्धव ठाकरे यांचाही तेवढाच समावेश आहे की ज्या पद्धतीनं हे नॅचरल अलायन्स म्हणजे एक नैसर्गिक युती जी होती एक हिंदुत्ववादी विचाराची, ती विचाराची युती तोडून पुन्हा त्यांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात झाला, परंतु त्यावेळेस पवारसाहेबांनी टाकलेल्या गुगलीमध्ये उद्धव ठाकरे स्वतः अडकले आणि भाजपाने आवाजी मतदानानं आपलं बहुमत स्पष्ट करून पुन्हा सत्तेत बसले. जेव्हा काही काळ लोटल्यानंतर पुन्हा उद्धवजी युतीमध्ये परत आले आणि त्यांनी त्यांचं राजकारण केलं. हे सगळं सांगण्याच्या मागे एकच महत्त्वाचा विषय आहे की आज भाजपचा जो परिस्थिती झालेली आहे ना, या गोळाबेरीज गोळाबेरीजच्या नादात भा भाजप हे पूर्ण मायनसमध्ये गेलं, म्हणजे वजाबाकीच्या राजकारणात गेलं. जो बीड जिल्हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून समजला जायचा, अडचणीच्या काळातसुद्धा मुंडे साहेबांच्यावर इतके विपरीत परिणाम आले असताना सुद्धा गोपीनाथराव मुंडे साहेबांना कधी या जिल्ह्याने सोडलं नाही. परंतु आज या भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये फक्त एकमात्र जागा जी भाजपची म्हणून स्पष्टपणे लढता येईल अशी राहिली ती म्हणजे केज विधानसभा. या केज विधानसभेमध्येच फक्त भाजप काय करू शकतं ते करू शकतं, कारण की दुसरी जागा होती गेवराई, तर कार्यसम्राट आता मौन आहेत, त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली नाही आणि कदाचित भाजपकडून लढतील का नाही याचीही शाश्वती नाही. आष्टी राष्ट्रवादी काँग्रेसकडे, माजलगाव राष्ट्रवादी काँग्रेसकडे, परळी मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे. तर हे सगळी परिस्थिती अशी विचित्र असताना सुद्धा जो भा भाजपचा बालेकिल्ला म्हणून जायचा जात होता आणि बीड जिल बीड शहर बीड विधानसभेचं आधीपासूनच नैतिक आणि बाळासाहेबांनी हक्काने मागून घेतलेली जागा म्हणजे बीड म मतदारसंघ आज ते सेनेच्या हे सेनेच्या हातात आहे आणि सेने ह्याच्यावर प्रबळ दावा करू से म्हणजे एकनाथ शिंदे ह्याच्यावर प्रबळ दावा करता करतील आणि शेवटी भाजपच्या हातात काय राहणार आहे, फक्त केज विधानसभा मतदारसंघ. मग या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर देवेंद्रजीचं जे राजकारण आहे, देवेंद्र फडणवीसचं जे राजकारण आहे ते राजकारण बेरजेपेक्षा वजाबाकीचं जास्त आहे आणि खऱ्या अर्थानं शरद पवारांना ही गोष्ट खूप पचनी पडली. त्यांनी या परिस्थितीचा एकदम अवलोकन करून त्यांनी त्यांच्या पद्धतीने पत्ते सोडले आणि बीड जिल्ह्यातले अनेक नेते अनेक नेते आज धाराशाही झालेले आहेत, ज्यांना राजकारणापासून खूप मोठी उमेद आहे, उद्याचे भविष्य आहेत, आज ते सर्व नेते पवार साहेबांच्या संपर्कात आहेत. केज मतदारसंघामधले पण नेते आता पवार साहेबांच्या संपर्कात येऊन आमदार नमिता मुंदडा यांच्यासमोर एक नवीन पर्याय उभा करण्याचा प्रयत्न संगीता ठोंबरे यांच्या माध्यमातून चालू आहे.
परंतु या सगळ्या प्रय प्रयत्नात जो देवेंद्रजीचा बेरजेचा बेरजेचा राजकारण म्हणण्यापेक्षा वजाबाकीचं जे राजकारण मराठवाड्याच्या बाबतीत झालं आहे ना, त्या मराठवाड्याच्या या एकूण जागेंमध्ये जी फटका बसणार आहे भाजपला, त्यामुळे येणाऱ्या समीकरणामध्ये मोदींची हवा किती जरी असेल, मोदींचा चेहरा घेऊन तुम्ही डबल इंजिनचं सरकार कितीही जरी स- श- सर्वसामान्य माणसाला सांगितलं तरी आज या वजाबाकीचं राजकारण त्यांना पत्त्यावर पडणारं नाही. आणि या परिस्थितीत जेव्हा तुम्ही काम करता तर त्या लोकांनी, ज्या लोकांनी आपल्या हाडाची काडं केली या मराठवाड्यात नाही तर अख्ख्या मरा महाराष्ट्रात ज्या भाजप भाजपचा विचार पोहोचून सत्तेच्या समीकरणामध्ये भाजपला बसवलं, त्यांच्या मात्र मेहनतीवर देवेंद्रजी तुम्ही पाणी फिरवलं, हे स्पष्ट आरोप करतो. नमस्कार.